हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे mango mastani. चला तर बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. दोन मँगो साल काढून घेतली आहे आणि मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घेतलं आहे. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी दूध घेऊया. गार्निशिंगसाठी या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स घेतले आहे आणि वनिला आईस्क्रीम. त्यानंतर ह्या ठिकाणी मी दोन चमचे साखर वापरणार आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही ह्या ठिकाणी मध वापरू शकता किंवा साखर नाही वापरली तरी चालेल. तर ह्या ठिकाणी मी दोन चमचे साखर टाकून झाली आहे. तर ह्या ठिकाणी मी आता मिक्सरला फिरवून घेते. तर तुम्ही बघू शकता, मस्त अशी स्मूथ पेस्ट झाली आहे. किती मस्त छान असा कलर देखील आला आहे. तर आपण mango mastani बनवून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण वनिला आईस्क्रीम, आणि हे काही ड्रायफ्रूट्स. तर आपली mango mastani तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you for watching.